नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane जुचंद्र. आज आपण आलो आहे हसोबा नगर गल्ली नंबर पाच येथे. बघा, इथे पाणी साठलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि हे जे चेंबर जे आहेत, किंवा चेंबर कशा प्रकारे भरलेले आहेत पाहू शकता. बघा, घाणेरडं पाणी आणि घाणीचं साम्राज्य झालेलं आहे इकडे. रोगराई पसरू शकते, उद्या आजारी पडणार मुलं, लहान मुलं. तर याकडे पालिका प्रशासनाने, महानगरपालिका प्रशासनाने जरा लक्ष देण्यात यावे, कारण इथे रोगराई पसरण्याचे जास्त संकेत दिसतात आहे मला. कारण बघा किती घाण आहे, पाहू शकता. एवढं घाणीचं साम्राज्य पहा. आणि त्याचप्रमाणे इथे इथे गल्ली बघा, पाहू शकता किती घाणीमध्ये लोक राहतात आहेत. बघा, मच्छर सुद्धा आहेत बघा, पाहू शकता. मच्छरच्या आळ्या दिसतात का माहीत नाही, पण बघा तुम्हाला हे मच्छरच्या आळ्या झाल्या आहेत तिथे. पहा, नीट पहा. ते डेंग्यू मलेरियाच्या साथी पसरण्याच्या आधी ते लक्ष देण्यात यावं. पाहू शकता. हा बोला.
अरे हमारे गली में देखो कितना पानी भरा है, इसके आगे भी जाओ देखो।
बघा, गल्लीमध्ये पाणी भरलेलं आहे इकडे. इथे पाण्याचे नळ आहेत.
कर नहीं रहे, बस वीडियो बनाते हैं। हर साल ही बढ़ रहा है.
आणि बघा गल्लीमध्ये पाणी झालेलं आहे इथे घाणेरडं. पाहू शकता आपण चालतोय पाण्यातून. बघा या घाणीत कसं लोक राहतात आहे बघा. पाणी झालेलं आहे पूर्ण. ते रोगराई पसरण्याच्या आधी ते का काळजी घ्या. बघा किती मोठ्या प्रमाणात पाणी खोल साठलेलं आहे बघा, साठलेलं आहे बघा. लोकांचे रूम आहेत, पहा पाणी साठलेलं आहे एवढं, पाहू शकता. हे गल्ली नंबर चार आहे, पाच आहे, चार चार नंबर आहे.
हाँ, चार है, चार है.
गल्ली नंबर चार मध्ये आपण पाहू शकता.
हाँ, बहुत बहुत पानी हो गया देखो, मच्छर भी आ रहे हैं.
बघा लोक कशी राहत असतील विचार करा जरा. हे लहान मुलं आहेत, घाणीच्या साम्राज्यामध्ये कसे राहतात आहेत
इधर भी निकालो, सब बीमारी हो जाता है सब.
पहा.
पानी निकालने की व्यवस्था लोग करते ही नहीं करते, खाली
करते हैं, नाला डालबे नहीं किए।
आपण नागरिकांची मुलाखत घेऊ. का
छोटे छोटे बच्चे हैं सब, छोटे छोटे बच्चे हैं सब है। कितना दिन से जब से बारिश हुआ तभी से ऐसा भर के रखा है। इधर से पूरा हमारा वो रूम ले भरा है।
बघा,
पूरा वीडियो बनाओ उधर से जाके।
घाणीचं साम्राज्य झालेलं आहे. लहान मुलं आजारी पडतील,
बहुत मच्छर होता है पानी के
मच्छर आहे ते.
उधर पंपू सेट लोग लगा देता फिर भी अच्छा हो जाता था।
पावसाचा हा बांध घातलेला आहे पाणी येऊ नये म्हणून. हे बांध कोण घालते ते? बांध घातलेला आहे बघा पाणी येऊ नये म्हणून. पण ज्यांची घरं आहेत ज्यांची घरं आहेत त्यांनी काय करायचं बघा,
उधर तक वीडियो निकाल लीजिए, उधर तक पानी भरा है सब।
पाहू शकता तुम्ही.
पिछले साल में तो वीडियो निकाल के ले जान कुछ हुआ?
लास्ट टाइम भी मैं आया था, मालूम है, तभी काम किया था इधर.
मालूम है, फिर भी वो नहीं, नाला डालना चाहिए।
कुछ नहीं किया काम. सब बाथरूम का पानी इधर बह रहा है.
सब बाथरूम का पानी आ रहा है इधर,
पिछली बार
संडासचं पाणी येतंय सगळं.
संडास का पानी उधर से सब इधर आ रहा है।
तब पिछली बार भी तो आप ही आए, लगता है आए थे, दूसरा कोई था, वीडियो पूरा बना के ले गए. इधर गटर निकाल देते तो वो सब परेशानी दूर हो जाता ना हम लोग का.
एक नाला डाल देते तो अच्छा हो जाता था।
तर पालिका प्रशासनाने ते गटारची लाईन द्या. नागरिकांचं असं म्हणणं आहे गटारची लाईन देऊन टाका एकदा इकडे. दर पावसात घाणीच्या साम्राज्यामध्ये लहान मुलांना पण राहायला लागतंय, मोठ्या माणसांना राहायला लागतंय, म्हाताऱ्या माणसांना राहायला लागतंय आणि मच्छर आहे, रोगराई आहे,
हाँ, बहुत परेशानी हो गई इधर भैया निकलने।
पाहू शकता. आणि ते औषध फवारणी करण्यात यावी. महानगरपालिकेला मी विनंती करतो, जुचंद्र महानगरपालिकेला औषध फवारणी करण्यात यावी. ते मच्छरचं साम्राज्य जास्त झालेलं आहे इकडे, पाहू शकता.
आगे भी है पानी, आगे जाओ आप, इस गली में आगे.
नाही नाही, इधर भी पाणी भरा.
हाँ जाओ देखो है.
बघा हसोबा नंबर, गली नंबर इथे आलो आपण. बघा अतिशय घाण पाण्यामध्ये लोकांना राहायला लागतंय. किती घाण वास येतोय पाहू शकता. थोडं पाणी भरलेलं आहे लोकांच्या दरवाजामध्ये. पहा आपण चालतो एवढ्या पाण्यातून.
बघा उमरे बघा लोकांचे घरात पाणी शिरलंय बघा,
हाँ,
पाहू शकता मच्छर झालेले आहे बघा.
देखिए
वा, खूप मोठ्या प्रमाणात पाणी झालं आहे. गटार लाईन एकदाची देऊन टाका यांना.
बताइए बच्चों को ले बच्चों को लेके हम लोग कैसे रहें बताइए। पूरा पूरा पानी भरा, पूरा पैर पूरा खराब हो गया है, पूरा का पूरा पैर खराब हो गया है।
पानी से ज्यादा भरने का मुश्किल है।
यहाँ से वहाँ तक पूरा पानी भरा हुआ है।
पूरा एकदम हर चीज
हाँ, कैसे हम लोग जाएं आए?
हम लोग पूरा एकदम बच्चे लोग घर में लेके रहे।
हाँ? अच्छा हुआ तो रूम हो जाएगा तो रूम में भी हम लोग को खाना हेल हेल के बनाना पड़ता है। इतना पूरा पानी भरता है कि पानी उनी भरने में नहीं बनता है।
पानी भरने में नहीं होता है हम लोग का, पानी एकदम भरने का नहीं होगा।
हाँ? इतना सा पानी भरा हुआ है, निकलने का नाम ही नहीं ले रहा है, पानी नहीं निकल रहा है।
पाहू शकता एवढ्या घाणीमध्ये लोक जेवण तरी कसं बनवणार, पाणी पिण्यासाठी कसं घेणार, तर हे बघा पालिका प्रशासन जुचंद्र इथे लक्ष द्या.
एकदम ज्यादा ज्यादा पानी भरने का
पानी भरने में भी नहीं बनता है, पूरा नल पूरा पानी इसमें हेल के पूरा पानी भरो, कचरे में उतना बांस भी उतना मारता है कि तुम पूछिए मत ना, पूरा पैर खराब हो गया है।
एकदम कचरा देखो बैठा है, सब पैर खराब हो गया है हम लोग का, इतना पैर खराब हो गया है पूरा एकदम पूरा।
ये सब गंदा पानी है।
बघा हे रोगराई पसरण्याची चिन्ह आहेत, तर महानगरपालिका जुचंद्र इकडे ताबडतोब लक्ष द्या. जर प्रशासनाला पूर्णपणे जागा करा आणि इकडे काहीतरी व्यवस्था करा, कारण जी एवढी माणसं आहेत ही आणि माणसाने माणसाची काळजी घेणं हे प्रथम कर्तव्य आहे. जर प्रशासन झोपलं असेल तर जागा व्हा, पण इथे आधी चांगली वाय व्यवस्था करा, गटार लाईन द्या ना. दरवेळेस येतो मी, दरवर्षी मी व्हिडिओ काढतो, पण एकदाची काहीतरी सोय करा यांची. तर लहान लहान मुलं आहेत, आजारी पडतील, काय होईल बघा. जिकडे तिकडे घाणीचं साम्राज्य आहे बघा, घाण किती आहे बघा, पाहू शकता
अरे तो सब अगोरत रहा रे, वो उधर अजय को भेजा है, वो बंगाली चाल में बॉक्स और पेपर लगाना है तो तू भी जा साथ में। कहाँ पर है? राज के चाल में भेजा हो जा।
बघा. आणि ते मच्छरच्या ते आळ्या आहेत इथे, लक्षात घ्या. पहा मच्छरच्या आळ्या तिथे. इथे डेंग्यू मलेरियाच्या साथ होण्याच्या आधी इथे फवारणी करा, औषध फवारणी, पाहू शकता.
मच्छरच्या अळ्या आहे तिथे.
अरे सांप भी है छोटा छोटा आगे.
हम्म, सांप भी
छोटा छोटा सांप भी है.
साप वगैरे आहे का?
हाँ, सांप भी है, गली में घूमता है.
बघा, साप वगैरे आहे तिथे.
अभी तो एक सांप को मैं हाथ से उठा के फेंका उधर, वो निकला था रास्ते में.
आणि यांचं असं म्हणणं आहे, आणि हाताने पण सापाला फेकलेलं आहे.
चल रहा था.
धन्यवाद. महानगरपालिका जुचंद्र यांना विनंती आहे की ताबडतोब इथे लक्ष द्या आणि यांचं काय ते विल्हेवाट लावून टाका एकदाची. जर प पावसामध्ये त्याचं घाण होत आहे, साम्राज्य होत आहे, मुलं आजारी पडतात आहे, लहान मुलं आजारी पडतात आहे, मोठी माणसं आजारी पडतात आहे, घाणीमध्ये जेवण बनवतात आहे, पाणी भरतात आहे. जरा बघा, लक्ष द्या. धन्यवाद.